हदगाव हिमायतनगर मतदारसंघात कोळी येथे ग्रामस्थांच्या वतीने आमदार बाबुराव कदम यांचा सत्कार. हदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा कोळी येथे जंगी सपत्नीक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी हदगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेने भरभरून मते दिली आहेत, त्यामुळे त्यांचा मी ऋणी आहे. मी सतत तुमची काम करण्यासाठी प्रयत्नशील असून माझ्या रक्ताचा एक थेंब शिल्लक असेपर्यंत मी तालुक्यासाठी झटणार. या कार्यक्रमाला कोळी परिवारातील मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. त्यांनी लाडकी बहीण योजनेतून महाराष्ट्र सरकारने दिलेली भेट म्हणून मतदान रूपाने दिली आहे, हे मी कधीही विसरणार नाही. या परिसरातील हजारो शिवसैनिक, माता भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा प्रमुख विवेक भाऊ देशमुख, गोपाल भाऊ सारडा, संभाजी लांडगे, अनिल पाटील बाभळीकर, आनंद भंडारे, माजी सभापती बालासाहेब कदम, सूर्यदर्शन जाधव, बबन कदम, शिवाजीराव शिंदे, शेतकरी संघटना शेखर पाटील, अनेक शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.